श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोमवारी भोगी आहे. भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो आणि त्या भाज्यांमध्ये कोणत्या भाज्यांचा समावेश करायचा आहे, तसेच कोणत्या भाज्या चुकूनही घ्यायच्या नाही आहेत. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण भोगीच्या भाजीमध्ये ही भाजी अवश्य टाकतच असतो. आता या भोगीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. भगवान इंद्रदेव यांनी आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष व पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेतात नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकरीचा आस्वाद देखील घेत असतो. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ मिळत असतं. आता आपण तसेच आंघोळीच्या अगोदर चहा घेत असतो किंवा नाश्ता देखील करत असतो, पण आपण भोगीच्या दिवशी एक चूक करायची नाही, ते म्हणजे आंघोळीच्या अगोदर कोणताही पदार्थ हा ग्रहण करायचा नाही. चहा अगदी आपण आंघोळ झाल्यानंतरच ग्रहण करायचा आहे. आंघोळीच्या अगोदर आपण या दिवशी काही वस्तू जर ग्रहण केल्या तर त्याचा देखील आपल्याला परिणाम भोगावा लागतो. अगदी आपल्याला वर्षभर हे पाळणे शक्य होत नाही, पण कमीत कमी भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या नियमांचं पालन आवर्जून केलंच पाहिजे. आपली आजी नेहमी सांगायची की जेव्हा आपण भोगी असेल तेव्हा केसांनाही वस्तू लावून मगच आपण केस धुवायचे आहेत. तसेच भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला मागे जे काही इडापिडा आहे तसेच आपले जे काही वाईट भोग आहेत ते संपत असतात. त्यासाठी आपण देखील या दिवशी उठणं तयार करायचं आहे. आता आपण थोडंसं ते तीळ घ्यायचे आहेत, ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर आपण हळद घ्यायची आहे. घरामध्ये हळकुंड असेल तर ते देखील बारीक करून घेऊ शकता. थोडंसं कच्चं दूध घ्या, त्यामध्ये टाकायचं आहे आणि याचा लेप आपल्याला शरीराला लावायचा आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकताही दूर होत असते. तसेच आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. 2 थेंब गंगाजल देखील टाकावे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्नानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला हे करणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरी ऐसा आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे.
यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होते, तसेच आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होत असते. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आपण टाकायच्या आहेत. आता या दिवशी आपण घरामध्ये गंगाजल किंवा हळद मिश्रित पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपण यानंतरनं जी काही पूजा करू ती पूजा देखील सफल ठरते किंवा तुम्ही अगदी गोमूत्र देखील शिंपडू शकता. तसेच बाहेर उंबरठ्याचे लेपन करावं. दरवाजाबाहेर देखील आपण थोडंसं पाणी आणि हळद शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावरती देखील आपण शुभ लाभ लिहायचा आहे. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल, पण जेव्हा आपण कुंकू आणि शुभ लाभ लिहितो तेव्हा त्याचा कित्येक पटीने आपल्याला फायदा हा होत असतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा किंवा शुभ कार्य हे होत असतात. म्हणून नेहमी आपण आपल्या दरवाजावरती कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकून मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. तसेच स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथं स्वस्तिक काढलं जातं तिथे देखील नेहमी शुभ कार्य होत असतात. आंब्याच्या पानाचं तोरण देखील मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आता या दिवशी भोगीची भाजी प्रत्येकजण बनवत असतात, पण भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला काही भाज्या घ्यायच्या आहेत, तसेच काही भाज्या घ्यायच्या नाहीत. भोगीची भाजी ज्या दिवशी बनवली जाते त्या दिवशी कोणताही चारा तोडला जात नाही अशी मान्यता आहे की मग कोणत्याही भाजीपाला असेल तर तो आपल्याला भोगीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचा आहे. मग रविवारच्या दिवशी तुम्ही जे काही भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत त्या भाज्या तोडून ठेवायच्या आहेत किंवा अगदी तुम्ही बाजारातून आणणार असाल तर त्या देखील अगोदरच्या दिवशीच आणू शकता किंवा त्या दिवशी आणला तरी पण चालतील. आपण आपल्या हातून कोणतीही भाजी या दिवशी चुकूनही तोडायची नाही आहे. या दिवशी अगदी पाने फुले देखील तोडत नाहीत. मग तुम्ही पूजेसाठी जी काही फुले लागतील तर ती फुले देखील आपण भोगीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. या भोगी सणाच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करण्याची पद्धत आहे. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेली भोगीची भाजी, यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर आदी भाज्या वापरल्या जातात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. वांगं हे वातड असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणा आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत मिळते आणि या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराला आतमधून उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊन मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये देखील तीळ टाकत असतो आणि ते तीळ पाण्यामध्ये संपूर्ण मिसळले जाते आणि त्यामुळे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील तीळ आपल्याला शरीरासाठी चांगले आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भोगीचा सण हा साजरा केला जातो. प्रत्येकाच्या चाली, रूढी, परंपरा देखील वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी सुगड घेतात. सुगडमध्ये भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर त्या सुगडमध्ये ठेवली जाते आणि हाच नैवेद्य आपण मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा अगदी किकरांच्या दिवशी ग्रहण करतात. यामुळे आपण आरोग्य चांगलं राहतं अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपण नैवेद्य अर्पण करताना प्रथम देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचा तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकता. पण दिव्यामध्ये आपण या दिवशी थोडेसे सफेद तीळ देखील टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. आपल्याला देवांना पहिल्यांदा नैवेद्य दाखवायचा आहे. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आपल्याला तिथे ठेवायची आहे. तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असेही म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यान रात दोन ओळी केवळ अशा सामावलेल्या आहेत. पहा, तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्याला शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावा एवढा खर्च करण्याचं सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा. महाराजा, आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त होऊ म्हणून नक्की करू शकता. कारण आपण अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी. आता हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचा देखील पठण करायचं आहे, ज्यामध्ये विष्णूंचा 1000 नामांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. तर आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी. तसेच तुम्ही भगवान विष्णूंना तसेच सूर्यदेवांना सांगायची आहे. भोगीच्या दिवशी आपण खिचडी देखील बनवत असतो, तर त्यामध्ये आपण मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही आहे. तसेच आपल्याला कांदा आणि लसूण देखील वर्ज्य करायचा आहे, तो देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.